मतदान करताना तुमच्या आवडत्या पक्षाचा उमेदवार ईव्हीएम मशीनवर शोधताना कधी गोंधळ उडालाय का? आडनावाच्या खेळात योग्य उमेदवार मागे पडतो असं कधी वाटलंय?
जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti निवडणुकीत आता हा गोंधळ अ, कायमचा संपणार आहे.
आजच्या भागात आपण पाहणार आहोत की ईव्हीएम मशीनवर उमेदवारांची नावं दिसण्याचा नवीन क्रम काय आहे.
या बदलामुळे राष्ट्रीय पक्षांना फायदा आणि अपक्षांना तोटा होणार का?
आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य मतदारासाठी ही प्रक्रिया सोपी झाली की अवघड?
आणि हो, अशीच कायदेशीर आणि महत्त्वाची माहिती नेहमी हवी असेल तर महसूल शाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
कारण आम्ही कोणताही सल्ला देण्यासाठी शुल्क घेत नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कारण मध्येच आपण उमेदवारांच्या नावाचा नवीन क्रम कसा लावला जाईल याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत, जी तुम्हाला निवडणुकीत खूप उपयोगी पडेल.
मागच्या नगरपंचायत निवडणुकीत आमच्या सोलापूरच्या शारदा आजींची एक गंमत झाली.
अच्छा.
त्या एका राष्ट्रीय पक्षाच्या पक्क्या समर्थक. पण ईव्हीएमवर आडनावाच्या वर्णानुक्रमानुसार त्यांच्या पक्षाचा उमेदवार यादीत खूप खाली होता.
हो, असं होतं अनेकदा.
आजींचा गोंधळ उडाला आणि त्यांचं मत भलत्याच उमेदवाराला गेलं. नंतर त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांना आपला महसूलशाही चॅनल पाहिला आणि त्यांना कळलं की आता नवीन नियमांमुळे असा गोंधळ होणार नाही.
महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सोपी आणि विश्वासार्ह माहिती हवी आहे, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.
सुरुवात एकदम सोप्या प्रश्नाने करतो. जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti निवडणुकीसाठी ईव्हीएम मशीनवर उमेदवारांच्या नावाच्या क्रमात नेमका काय बदल झाला आहे?
अगदी बरोबर प्रश्न. माझ्या अनुभवातून सांगते, आधी उमेदवारांची नावं अम, त्यांच्या आडनावाच्या मराठी वर्णानुक्रमानुसार लागायची, म्हणजे अल्फाबेटिकल ऑर्डर.
हो, ते आठवतंय.
आता तसं नाही. ग्रामविकास विभागाने महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मध्ये बदल करून नवीन नियम आणले आहेत.
अच्छा.
आता नावांचा क्रम पक्षाच्या मान्यतेनुसार ठरणार आहे.
म्हणजे आता आडनावाला किंमत नाही का? नावात काय आहे असं म्हणतात, पण इथं तर पक्षाच्या नावातच सगळं आहे असं दिसतंय. हा बदल का गरजेचा होता?
गंमत अशी आहे की या बदलामुळे मतदारांचा गोंधळ कमी होणार आहे. पूर्वी राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आडनावामुळे यादीत खाली जायचे.
हो, आणि मग मतदारांना त्यांना शोधायला त्रास व्हायचा.
अगदी. आता तसं होणार नाही. राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्षांचे उमेदवार वर दिसतील, ज्यामुळे मतदान प्रक्रिया सोपी होईल.
अच्छा.
एक क्विक फॅक्ट सांगते. हा बदल नुकताच महाराष्ट्र पंचायत समित्या नियम दोन हजार पंचवीस अंतर्गत राजपत्रात प्रसिद्ध झाला आहे आणि तो तातडीने लागू करण्यात आला आहे.
तुमच्या गावातल्या लोकांना जुन्या पद्धतीमुळे कधी त्रास झालाय का? कमेंटमध्ये तुमच्या गावाचं नाव लिहून नक्की सांगा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आपला महसूलशाही चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.
नक्की करा.
आपल्या मागच्या व्हिडिओवर जळगावचे रमेश भाऊ विचारतात, या नवीन नियमामुळे अपक्ष उमेदवारांवर अन्याय नाही का होणार? त्यांची नावं तर पार तळाला जाणार. मग त्यांनी निवडणूक लढवायची की नाही?
रमेश भाऊंचा प्रश्न एकदम रास्त आहे, पण हा एक मोठा गैरसमज आहे.
गैरसमज कसा काय?
अडला हरी गाढवाचे पाय धरी अशी अपक्षांची अवस्था होणार नाही. हा नियम उमेदवारांवर अन्याय करण्यासाठी नाही, तर मतदारांच्या सोयीसाठी आहे.
अच्छा.
निवडणूक आयोगाने पक्षांना त्यांच्या स्थापनेनुसार आणि मान्यतेनुसार एक रचना दिली आहे. हा त्या रचनेचा भाग आहे.
म्हणजे हा नियम फक्त त्या रचनेला ईव्हीएमवर आणतोय.
अगदी बरोबर. अपक्ष उमेदवारांना निवडणूक लढवण्याचा पूर्ण अधिकार आहे, फक्त यादीतील त्यांचं स्थान नियमाप्रमाणे चौथ्या गटात असेल.
मग हा जो नवीन गट पाडून क्रम लावणार आहेत, तो नेमकं कसा असेल? जरा टप्प्याटप्प्याने, म्हणजे स्टेप बाय स्टेप समजावून सांगाल का?
हो, नक्कीच. चला स्टेप बाय स्टेप बघूया. ईव्हीएमवर नावं आता अशी दिसतील.
सांगा.
पहिली पायरी म्हणजे गट एक. सर्वात वर दिसतील राष्ट्रीय पक्ष, उदाहरणार्थ भाजप, काँग्रेस आणि महाराष्ट्रातील मान्यताप्राप्त राज्यस्तरीय पक्षांचे उमेदवार.
ठीक आहे, राष्ट्रीय पक्ष सगळ्यात वर.
दुसरी पायरी म्हणजे गट दोन. त्यांच्या खाली इतर राज्यांतील मान्यताप्राप्त पक्षांचे उमेदवार, ज्यांनी इथे नोंदणी केली आहे.
म्हणजे दुसऱ्या राज्यातले पक्ष पण इथे लढू शकतात.
हो. तिसरी पायरी म्हणजे गट तीन. त्यानंतर येतील निवडणूक आयोगाकडे नोंदणी केलेले पण अमान्यताप्राप्त म्हणजे अनरेकग्नाइज्ड पक्ष.
आणि शेवटचा गट?
चौथी पायरी गट चार आणि सगळ्यात शेवटी आपल्या अपक्ष उमेदवारांची नावं असतील. हे लक्षात ठेवा, म्हणजे मतदानाच्या दिवशी गोंधळ होणार नाही.
ही माहिती ऐकल्यावर तुम्हाला वाटतं का की मतदान आता सोपं होईल? कमेंट सेक्शनमध्ये हो किंवा नाही लिहून सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आपला महसूलशाही चॅनल सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.
हो, नक्की.
एक गमतीशीर प्रश्न विचारू का?
विचारा की.
समजा एकाच गटात दोन उमेदवारांचं आडनाव जाधव आहे, मग कोणाचं नाव आधी येणार? तिथे पण काही लॉटरी वगैरे लावणार का?
<laughs> नाही नाही, तिथे लॉटरी नाही. नियम अगदी स्पष्ट आहे.
मग काय नियम आहे?
प्रत्येक गटातील उमेदवारांची नावं लावताना मराठी वर्णानुक्रमच वापरला जाईल.
अच्छा, म्हणजे तिथे परत जुना नियम लागू होतो.
बरोबर. आधी आडनाव, आडनाव सारखं असेल तर त्यांचं नाव आणि नाव पण सारखं असेल तर पत्ता विचारात घेतला जाईल. सगळं अगदी पद्धतशीर आहे.
भारीच.
आणि एक क्विक फॅक्ट, हे सर्व नियम महाराष्ट्र जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्या अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम सत्तावन्न आणि दोनशे चौऱ्याहत्तर नुसार राज्य निवडणूक आयुक्तांशी विचारविनिमय करून बनवले आहेत.
लोकांमध्ये गैरसमज आहे की हे नियम फक्त विधानसभा किंवा लोकसभा निवडणुकीसाठी आहेत. हे खरं आहे का?
नाही, हा सुद्धा एक गैरसमज आहे. सध्या प्रसिद्ध झालेला हा नियम खास करून जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti निवडणुकांसाठी आहे.
फक्त या स्थानिक निवडणुकांसाठीच?
हो, गावाचा कारभार पाहणाऱ्या या संस्था खूप महत्वाच्या आहेत.
म्हणूनच तिथली निवडणूक प्रक्रिया सोपी आणि पारदर्शक करण्यासाठी हे पाऊल उचलले आहे.
या बदलामुळे खरंच कोणाला फायदा झाल्याचं उदाहरण आहे का?
हो, एक किस्सा सांगते. मागच्या निवडणुकीत एका गावात दोन उमेदवार होते, एक राष्ट्रीय पक्षाचा आणि दुसरा अपक्ष.
अच्छा.
दोघांचेही आडनाव मोरे होतं.
हं.
अपक्ष उमेदवाराचं नाव अजय आणि पक्षाच्या उमेदवाराचं नाव विजय होतं.
मग काय झालं?
वर्णानुक्रमानुसार अजय मोरे यांचं नाव वर आलं आणि अनेक मतदारांनी चुकून त्यांना मतं दिलं.
अरे बापरे!
आता या नवीन नियमांमुळे पक्षाचा उमेदवार विजय मोरे पहिल्या गटात येईल आणि अपक्ष अजय मोरे चौथ्या गटात. त्यामुळे मतदारांचा गोंधळ टळेल. हाच खरा फायदा आहे.
वाह, भारी माहिती दिलीत. तुमच्या गावात अशी समस्या कधी झाली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आज आपण पाहिलं की जिल्हा परिषद आणि PanchayatSamiti निवडणुकीत ईव्हीएमवर उमेदवारांची नावे आता पक्षांच्या मान्यतेनुसार चार गटांमध्ये दिसणार आहेत.
हो, आणि यामुळे मतदारांना आपला उमेदवार शोधणं सोपं होणार आहे.
एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि नियम सोपे करतं, पण खरी ताकद तुमच्या जागरूक राहण्यात आहे.
अगदी बरोबर.
आपला उमेदवार कोण आहे, तो काय काम करतो हे जाणून घेऊन मतदान करणं हीच लोकशाहीची खरी ताकद आहे.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत असंच सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय? मग आपला महसूल शाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे.
अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या विषयावर बोलायला हवं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा.
आणि हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा.
हो, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपणही कोणाची तरी मदत करून आशीर्वाद कमवा.
व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.
आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. JaiMaharashtra.